हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी हातकणंगलेमधून अगोदरच आपली उमेदवारी जाहीर केली आहे. अशातच राजू शेट्टी यांचे एकेकाळचे सहकारी आणि रयत क्रांती पक्षाचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी देखील महायुतीकडे उमेदवारीसाठी दावा केला आहे. मागील निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना आपण मदत केली, आता त्यांनी उसणं फेडावं असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. सदाभाऊ खोत म्हणाले की आम्ही महायुतीसोबत 2014 पासून आहोत. रयत क्रांती पक्ष हा भाजपचा घटक पक्ष म्हणून महायुतीमध्ये आहे. 2014ला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही मशागत केली होती. हातकणंगलेचं शेत आम्ही नांगरलं, कोळवलं होतं, पेरलं होतं. पीक देखील जोमानं उगवून आलं. कणसाला दाणं चांगलं आलं, पण कापणीच्या वेळी दुसरा गडी आला आणि कापून घेऊन गेला. त्यामुळे यावेळी आमचं शेत आम्हाला मिळावं. आता जे खासदार आहेत त्यांनी आमचं उसणं फेडावं असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. गावगाड्यात एखादा बैल घेऊन दुसऱ्याचं शेत नांगरायला गेला तर पुढच्या वेळी बैल घेऊन गेलेला शेतकरी पहिल्या शेतकऱ्याचं शेत नांगरायला येतो. तसं आताच्या खासदारांनी माझ्या शेतावर बैल घेऊन नांगरायला यावं, कारण अगोदर मी त्यांच्या शेतावर बैल घेऊन नांगरायला गेलो होतो, त्यामुळे तो मतदारसंघ आम्हाला मिळाला पाहिजे असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. माझ्या विरोधात कोण उभं राहील हे मला सांगता येत नाही. मी कोणत्याही व्यक्तीविरोधात निवडणूक लढवत नाही. मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणूक लढवणार आहे. शेतीच्या आयाती निर्यातीचं धोरण लोकसभेत ठरतं, म्हणून माझ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की काही झालं तरी हातकणंगले लोकसभा लढवायची. त्यामुळे महायुतीकडं हातकणंगले लोकसभेची जागा मागितली आहे असं सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे धैर्यशील माने सध्या खासदार आहेत. त्यांनी दुसऱ्यांदा लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी ते घेत आहेत. दुसरी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठी तयारी सुरू केली आहे. राजू शेट्टी यांनी आपण स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. आता सदाभाऊ खोत यांच्या दावेदारीनं हातकणंगले लोकसभेसाठी दिग्गज नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.